लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
विधानसभा निवडणुकीमध्ये मतदानाचा टक्का यंदा जरी वाढला असला तरी देखील प्रत्यक्षात पंधरा लाख त्रेसष्ट हजार मतदारांनी मतदानाकडे पाठ फिरवलेली आहे. निवडणूक विभागानं मतदान जनजागृतीचा कार्यक्रम राबवत त्यावर वारेमाप खर्च केला तरी देखील अनेक मतदारांनी मतदानाचा हक्क बजावलेला नाही. त्यामुळे जिल्हा निवडणूक विभाग यावर आता विचार करत आहे. नाशिक जिल्ह्यातील विधानसभा निवडणुकीसाठी जिल्ह्यातून एकूण पन्नास लाख एकसष्ट हजार एकशे पंच्याऐंशी नावे मतदार यादीत होती. त्यापैकी चौतीस लाख अठ्ठ्याण्णव हजार एकशे अठ्ठावन्न मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. मागील दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत तुलनेत हा टक्का सात टक्क्यांनी वाढलेला आहे. तरी अजूनही पंधरा लाख बासष्ट हजार मतदारांनी मतदानापासून दूर राहण्याचा निर्णय घेतल्यानं ही चिंतेची बाब असल्याचं बोललं जात आहे. लोकांसाठी लोकांनी चालवलेलं लोकांचं राज्य अशी लोकशाहीची संकल्पना आहे. आपल्या मतदानावर लोकशाही आधारित असल्यानं शंभर टक्के मतदान होणं अपेक्षित आहे. त्यामुळे शासन, प्रशासन, सामाजिक संस्थांच्या माध्यमातून सातत्यानं मतदानासाठी मतदारांना आवाहन केलं जात होतं. मात्र याबाबत गाफील राहून बेजबाबदारपणानं वागणाऱ्या पंधरा लाख बासष्ट हजार मतदारांनी आपला हक्क बजावण्याचा टाळल्याचं दिसून आलेलं आहे. शासनाच्या माध्यमातून स्वीप या संकल्पनेतून मतदार जनजागृती करण्यात आलेली होती. त्यासाठी वोटोबा, वोटोथॉन रन, वोटकर नाशिककर अशा विविध संकल्पना राबवण्यात आल्या. नाशिकच्या चित्रपट अभिनेत्यांच्या माध्यमातून आवाहन करण्यात आलेलं होतं. तसेच जनजागृतीही करण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यात काही अंशी जरी यश मिळालं असलं तरी अजूनही मोठी संधी त्यात असल्यानं त्या मतदारांना जागृत करून हा आकडा वाढवण्याच्या दृष्टीनं प्रशासन तयारीला लागलं असल्याचं दिसून येत आहे. यंदाच्या निवडणुकीत मतदानाचा टक्का सात टक्क्यांनी वाढला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.